आणि बोलतोय चपात्यांचं पीठ असं मला घेतला थोडासा आणि मग आवाज आला. हे बघा. काय झालं बबल्याला आता? काय झालंय काय माहिती. आता चपात्यांचं पीठ मळलाय. आले रे आले. तर मी काय करायला घेतलं बघा. कधीच ते कपुरे बिपुरे कधी साफ नाही केले आणि कधी ऐकलं सुद्धा नव्हतं मी की असं काय हाय. पण हे येणार आहेत आता, 2 तास आहे, 2 तास लागतील त्यांना यायला. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये.
हे बघ,
तर चला, छान मस्त सकाळ झालेली आहे थंडीवाली आणि पुरा थंडीचा फील येते.
हे बघ, मला दाखव ना.
हां, थांबा, गौरांशला दाखवते.
एक मिनिट. हे बघा,
याचा उठल्या उठल्या काय खेळ झालं?
डान्स केलं ना. डान्स, हे बघ.
डान्स केला कुठल्या गाण्यावर?
नाही नाही नाही, असं नाही.
चला, मी चहा आणि खारी खाऊन घेते
होय, हे बघ.
आणि आंघोळ कर जा आता, चल.
असं नव्हतं ते.
बादली भरली, आता आंघोळीला जा. याला काही झोप नाही. नित्यांश मुलं, नित्यांश उठला तसा हा उठला. तर नित्यांश उठला जरासा झोपेतून. मी आंघोळ करून आली बस, तर उठला म्हणजे चालू होतं.
हे बघ,
मग त्याला झोपवायला गेले तर हा उठलेला, तर तो काय बेडवर झोपला नाही, मग पाळणा घेऊन झोपवला.
हे बघ, हे बघ,
तिथं माझा अर्धा तास गेला. अर्धा तास, अर्धा तासाशिवाय झोपला नाही तो. तर तिथं अर्धा तास गेला माझा त्याला झोपायला, नाही तर माझं कधीच झालं असतं. तर आज जाणार आहे मी गौरांशला सोडायला, बघूया, कारण भाऊ बोलले की मला झोपायचं आहे. काल झोपायचं तर काल झोपले नाही, संडे होता तर गाव फिरत राहिले. मग आता ते झोपणार आहेत.
हे बघ,
मग नित्यांशला मी काकींकडं सोडेल, बघू काकी आहेत का. जर अर्धा तास फटाफट जाईल आणि फटाफट येईल. म्हणून मी आता भेंडीसुद्धा धुवून ठेवले, डाळ धुतले. आता काय नाही, जेवण बनवायचं आहे आणि या दोघांच्या आंघोळी.
हे बघ, मला दाखवणार
तर आता याला आंघोळीला पाठवते, नाश्ता देते फटाफट. जा.
हे बघ.
हा, तू बघ नको, जा आता आंघोळ कर जा.
हे बघ, हलतंय ना.
हां, हलते हलते, खूप छान. जा जा, कपडे काढ आणि आंघोळ कर.
आई आवड.
चला, रेडी झालेले आहे मी आणि आता एका साईडला डाळ टाकायला घेतले, एका साईडला आता भेंडी टाकते. वाजलेत किती? 10:15. फटाफट फटाफट लगेच भात टाकते की झालं जेवण. मग तो एक गेला आंघोळीला, आता टाइमपास करत बसते तो.
असं डोळ्याच्या खाली आले. एका साईडला मशीनसुद्धा लावले, ती सुद्धा होईल. ते कपडे मी आल्यावर नंतर टाकेल. तर पटकन डाळ करून घेते, भेंड्याची भाजी आणि भात. इकडं भात झालंय, भेंड्याची भाजी झाले आणि ही डाळ झाले. आणि इथं ना लापशी टाकले, बघूया कशी होते. ह्याच्यात शेंगदाणा पण टाकतात भाजून, पण आता टाईम नाही मला, त्याच्यामुळं टाकलं नाही. तर बघूया कशी होते ते दाखवते तुम्हाला. मला सगळी कामं झालेले आहेत आणि इथं देवाऱ्यात सुद्धा मी थोडीशी लापशी दाखवले. अशी झाले, अशी नाही होत, कुकरमध्ये पटकन टाकली. नेक्स्ट टाईम ना म्हणजे ती याच्यात बनवतात, कढईत बनवतात मला वाटते. म्हणजे मी गणपतीला जायची ना मामाकडं, तेव्हा मामी, मोठी मामी बनवायची लापशी. तर ती अशी मस्त भाजून कढईत, मग तिला असं गोल्डन असा कलर आला पाहिजे. तर याला नाही आला, काय माहिती. आणि याच्यात शेंगदाणे वगैरे भाजून टाकतात, पण टाईम नव्हता मला, त्याच्यामुळे मी टाकलं नाही. पण झाले आपली <laughs> खिचडी टाईम. शाळेत गौरांशला अशीच बनवून देतात, म्हणजे शाळेत कधी कधी घेतो ना, तर मग ते अशीच असते. तर त्याला बोलले की घे, तशीच देऊन टाकले. आता कचऱ्याची गाडी आली तर पिशवी फेकते जरा. नाही आली कचऱ्याची गाडी, कुठं बघू जरा. आली कचऱ्याची गाडी तर पिशवी टाकून देईल, म्हणजे डब्बा नो टेन्शन. मी आता नित्यांशला ना काकींकडे सोडून येते पटकन, आणि याला लगेच सोडून येईल, लाईनमध्ये सोडेल, एकदम जाईपर्यंत नाही थांबणार, पटापट येईल निघून. चला चला, गौरांशला नित्यांशला सोडलाय काकींकडं. त्या बोलल्यात सोड माझ्याकडं, आरामशीर जा, आरामशीर ये, टेन्शन नको घेऊ. तर मी सोडलाय आणि याला चालले स्कूलला घेऊन. पटकन जाऊन पटकन येते आणि मग घेते त्याला, झोपवते. झोपला नाही पाहिजे तसा, 5 मिनटं पण नसेल झोपला, झोपवला तर. म्हणून पहिला येऊन ना त्याला झोपवणार आणि मग जेवण वगैरे जेवणार. तर आज लापशी दिली असं ना, हा भात वगैरे भरवलं त्याला. आणि
पाय दुखतात,
पाय दुखतात. हा 2 दिवस बाई
आणि याच्यामध्ये नॅट लोक
काय काय घेतलंय, वरडतील टीचर, काय पण घेत बसतोय. चला सोडून येते.
दुबईवाला आहे ना.
काय घेतलंय? मॅग्नेट दे इकडं. नाही लावायचं कपाटाला, आपल्याला जायचं आहे ना दुबईला, मग ते लावून ठेवायचं असतं, मग जातं माणूस.
हा
हा खिशात नाही ठेवायचा. दे मी घरी कपाटाला लावू दे.
होय, दुबईला जाणार ना.
रोज विचार करायचा आम्हाला दुबईला जायचंय, दुबईला जायचंय, त्याला बघून मग जातो.
होय,
हा
दुबई कशी असते दाखवू, अशी असते अशी.
माहिती आहे मला. पुढं बघ, गाडी फोडशील.
अरे कशी दुबई असते.
तर ये म्हणत गोल करून होतं.
चल.
मी ते घर.
चला मंडळी, मस्तपैकी झोप झाली, थोडीशी झोपली, खूप बरं वाटलं. व्लॉग वगैरे अपलोड केला आणि झोपली. नित्यांश पण झोपलेला, तर बरं वाटतं दुपारची झोप. आता पहिला हा व्हायच्या अगोदर चालायचं झोप नाही, कारण रात्री झोप नव्हती यायची. जर दुपारी झोपली मग रात्री झोप नसं यायची, तर ते चालायचं. पण आता झोप पाहिजे. असं काय रात्री एवढा उठत नाही तो, पण बरं वाटतं, जरा फ्रेश वाटतं <laughs> दुपारी झोपलं की. आता मी थोडीशी हे घेतले, काय बोलतात तिला, लापशी घेतली थोडीशी. आणि जरा बघते मी यूट्यूबवर की गोल्डन असं कसं होतं. मला असं वाटतं की भाजल्यामुळं, बघूया काय. आणि चहासुद्धा बनवला, मी उठले आणि चहा बनवला. एक खारी एक चकली घेतली थोडीशी खायला. आता याचं करते, खाऊन घेते. आणि हे येणार आहेत आज घरी आणि मग 2 दिवसांनी आई-बाबा येतील असं सांगितलं आहे. तर मग हे बसला बसून येतील, तर ते रात्री 10 वाजेपर्यंत पोचतील. काहीतरी 3च्या बसला बसणार आहे. तर बस काय थांबत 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 येते, कारण आम्ही गेल्या वेळेला बसला आलेलो, तर त्याच्या हिशोबाने सांगते 5-6 तास तरी असे लागतात बसला. तर मग 9:30 10 वाजतील त्यांना यायला. मग ते आता जेवायला येणार नाही कारण माहिती नाही अजून. डाळ आहे दुपारची, मी एकटीच जेवली, डाळ आणि भेंड्याची भाजी आहे थोडीशी. भाऊ पण बोले की मी एका मित्राच्या लग्नाला गेलो तर जाईल असं काहीतरी, तर त्यांना विचारेल मी आणि मग त्याप्रमाणे चपात्या बनवेल. जर ते नाही गेले तर मग बघूया कुठली मग हे आहे, काय बोलतात त्याला, सिमला आहे, तर सिमला पण टाकते जरा टायमात आणि चपात्या बनवते. आणि मग मला आवडणारा बटाटा, बटाट्याच्या फोडी तळून घेते मस्त मीठ मसाला लावून आणि मग झालं जेवण. आणि मग बाकीची कामं सगळं आवरावर करून घेते. आज काय मशीनवर बसायला भेटलं नाही, फॉल वगैरे होती पण मला अजून अस्तर वगैरे आणायचं आहे. PMGP जायला भेटलं नाही. गौरांशला स्लिपरसुद्धा आणायचे. किती पण चपला आणा, त्याला नीट घालतच नाही. आता गेल्या वेळेला गेला त्यांच्यासोबत तर बुटं घेऊन आला. त्यांना बोललो ते आपण पावसाळी घालतो ना बुटं किंवा बुटांसारखीच असते, पाठचा पट्टा लावायचा, असं पाहिजे तर असं, तर ती सांगितलेली तर तो बुटं घेऊन आला. परत कधी आणि हां मग शाळेत सँडल आणली, परत बुटं आणली शाळेत. आता मग बोलो स्लिपर घेऊन येतो एक, म्हणजे तो पटकन घालून निघेल. स्लिपर पहिला घालायचा, जसं मला वाटतं 2-3 वर्षाचा होता ना तेव्हापासून तो, म्हणजे 2-3 काय 3-4 वर्षापासून तो घालतच नाही बिलकुल स्लिपर. तर बघूया, लय बोलवचन झालं ना. चला, मला तर खूप फ्रेश वाटते असं झोपले तर मस्तपैकी झोपले जरा.
अर्धा तास जरी झोपले असेल. छान वाटलं. चला, माझा चहा थंड झाला, मी चहा पिऊन घेते. आणि बोलतोय चपात्यांचं पीठ असं मला घेतला थोडासा आणि मग आवाज आला. हे बघा. काय झालं बबल्याला? आता काय झालंय काय माहिती. आता चपात्यांचं पीठ म्हणलंय, चपात्या म्हणायच्या आता ते याला बघत बघत. काय झालं बबलू? आ, काय झालं तुला? काय झालं? उचून घेऊ. असा रडत नाही तो, भूक लागली सुकरी तर. काय झालं? काय झालं ग? असं बोलते? काय बोलते? काय बोलते? अग ग ग ग ग अग ग अग ग ग ग अग ग ग ग ग. कसं करते? कसं करता? अग ग ग ग ग ग. आली तुझ्या बबला, तुझ्या उबल्या. असं वरडला ना तो का असतो. अग ग ग ग. कशाला कशाला असं बोलतोय? डांबीश डांबीश बोल काय हो? ए डांबीश. आता बनवत बनवत याला बघणार आहे. ए बंधू, काय चाललाय? बबला शोना इकडं चाललाय चपाती आणि इकडं हाय. ए गोंडू बबलू काय शोधते काय माहिती. झाल्या माझ्या दोनच राहिले, आता पटकन करते. लवकर जेवण झालं म्हणजे टेन्शन नाही. चाललं खेळ. तर मी काय करायला घेतलं बघा. कधीच ते कपुरे बिपुरे कधी साफ नाही केले आणि कधी ऐकलं सुद्धा नव्हतं मी की असं काय हाय. पण हे येणार आहेत आता, 2 तास आहे, 2 तास लागतील त्यांना यायला. 9:30पर्यंत येतील, 9:30 10पर्यंत. तर ते कसं सोमवारी खातात ना मच्छी, काय असेल ते. त्यांचा आवाज यायला लागला आणि त्यांचा. तर हे कापून ठेवते हे असं नवऱ्यासाठी काय पण, कारण मी बघितलेले आहेत ना व्हिडिओमध्ये, व्हिडिओ काढताना ते कापताना कसं कापतात ते एकदम सोपं आहे. तर पटापट कापते आणि पटकन टाकून त्याला झोपून घेते. तर नवऱ्यासाठी एवढं तरी करायला पाहिजेच ना. तर नवऱ्यासाठी पहिल्यांदा मी कापते.
हे बघ, काय करतोय माहितीये का?
आले रे आले.
ए मेरा राजा बेटा, कोण आला? कोण आलंय? कोण आलंय? कोण आलंय?
ये बा, ये बा, पिशवी.
घेतो तुला, थांब. घेतो मी पहिला जरा.
पाणी ठेवलं बघा, आंघोळ करा.
आंघोळ करतो. घेतोय, घेतोय, घेतोय बाळा, घेतोय, घेतोय.
मग हो, कसं वाटलं मी बनवलं तुम्हाला ते काय बोलतात कपुरा
लय भारी, एक नंबर सॉलिड सॉलिड.
चांगलं लागलं का? पहिल्यांदा मी बनवलं पण आणि पहिल्यांदा साफ पण केले. बरोबर साफ केले का? हां बरं, बंद करा.
सगळं बंदूक लावले, सगळं सामान काढतोय.
चला, नवऱ्याला आवडलेला आहे बनवलेला कपुरा. आणि आता वाजले 11:30, दोघं पण झोपली, आम्ही दोघं जागे आहोत. आता मी झोपणार आहे, यांना राहू दे जागा. पादण्याशिवाय काम काम नाही, घाणेरडे तर एक नंबरात. चला, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते.
आवाजात जोर आहे माझ्या आवाजात.
I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि मस्त वाटलं मला हे आले.
जीवना बंदर व्हिडिओ बनवलाय. अजून असं काय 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 व्हिडिओ बनवले.